शाहूवाडीच्या शातामाशि पतसंस्थेची वार्षिक सभा उत्साहात पार, गुणवंतांचा गौरव, आकस्मिक कर्जमर्यादा पाच लाखांपर्यंत वाढवली. शाहूवाडी तालुका माध्यमिक शिक्षण सेवकांच्या सहकारी पतसंस्थेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा येळाणे येथील संकल्प सिद्धी सभागृहात नुकतीच उत्साहात पार पडली. यावेळी संस्थेने सभासदांना मोठा दिलासा देत आकस्मिक कर्ज मर्यादा दोन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या कर्जाचा व्याजदर नऊ टक्के ठेवण्यात आल्याने सभासदांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या सभेमध्ये संस्थेच्या प्रगतीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. संस्थेचे एकूण दोनशे बेचाळीस सभासद असून त्यांच्या ठेवी चार कोटी ब्याण्णव लाख शहात्तर हजार रुपयांपेक्षा जास्त आहेत. संस्थेने आतापर्यंत चार कोटी तीस लाख रुपयांचे कर्ज वाटप केले आहे. संस्थेने पंधरा लाख सतरा हजार रुपयांचा ढोबळ नफा मिळवलेला असून निव्वळ नफा एक लाख तेहतीस हजार रुपये झाला असल्याची माहिती पतसंस्थेचे दिलीप तळेकर यांनी दिली आहे. शातामाशि पतसंस्थेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळेस ते बोलत होते. यावेळी संस्थापक पी डी तळ तडवळेकर, तज्ज्ञ संचालक एन बी पाटील, सल्लागार शरद पाटील, आनंद इंगवले, कोजीमाशी संचालक प्रकाश कोकाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. संचालक बी टी पाटील यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. सचिव राजेश बसरे यांनी अहवाल वाचन केले. या सभेत निवृत्त सभासद आणि त्यांच्या गुणवंत पाल्यांचा गौरव करण्यात आला. आदर्श शिक्षक आनंदा बारंग आणि आचार्य प्र के अत्रे पुरस्कार विजेते शिक्षक आनंद केसरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे संचालक जी एस पाटील, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष दीपक लाड, ए डी वारंग, राजेंद्र सूर्यवंशी आदींनी आपले विचार मांडले. सभेच्या यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष मारुती पवार, संचालक के टी पाटील, आकाराम दिंडे, सागर पाटील, पंडित दळवी, संध्यादेवी मेहत्तर, मालुताई पाटील, मधुकर तांबे, रवींद्र आपटे आदी संचालक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.